जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. मला ना मुद्द्यावर बोलायचं आहे, कारण की जे ते मालेगावमध्ये जी घटना झाली ना, त्या लहान बाळावर अत्याचार झाले. असं नाही की पहिल्यांदाच झाले, की ह्याच्या अगोदर काही काही झालं नाही आहे, ह्याच्यावर भरपूर वेळा झालेलं आहे, तरी लोकांचे काय डोळे उघडणार आणि सरकार तर झोपलेलंच आहे असं वाटतं मला. तर ह्या मुद्द्यावर ना बोलायला सगळ्यांनाच आवडतं, कोणी कोणाला कुणी बोलतं बी, कुणाला बोलावं वाटतं, पण कुणी बोलत नाही, कारण की ते मग विचार करत असतात, आम्ही बोललो तर काय लोक बोलतील काय नाही, ते विचार करते. तर पण लोकांना नावं ठेवायलाच लागते. ते स्वतः तर काय करत नाही, तर दुसरे करते त्याला बी नावं ठेवतात. पण माझ्या मनात आलं ते मला बोलायचे की ही गोष्ट पहिल्यांदा घडलेली नाही आहे, भरपूर वेळा घडली. मला तर वाटतं सरकार झोपलेलंच आहे अजून बी, मला तर झोपीतच आहे, माणसं बी झोपीतच आहेत, अजून वाट बघत असते ना अजून काहीतरी वेगळी घटना होण्यासाठी. तर मला काय म्हणायचंय, जे लोक म्हणतात ना की हे शॉर्ट्स कपडे घालतात आणि लहान लहान कपडे घालतात, ती मला सांगा, ही गरिबाची ही शौक नाही येतं शॉर्ट्स कपडे घालण्याचे. गरिबाची कुणीच, गरिबाच्या मुली कोणत्या शॉर्ट घालत नाहीत, श्रीमंताचे शौक असते. तर हे हाय फाय क्वालिटीचे लोक असतात ना, त्यांचे शौकात असतात हा लांडे कपडे घालून फिरायचं, हे करायचं. आजपर्यंत कोणता गरीब, कोणती गरिबाची मुलगी शॉर्ट्स घालून, लांडे कपडे घालून फिरली मला सांगा. आणि आजपर्यंत कोणत्या श्रीमंताच्या मुलींवर अत्याचार नाही झाले. ही मिडल क्लास लोकांच्याच मुलींवर अत्याचार होते, गरिबाच्याच मुलींवर अत्याचार होते. तर जे फुल कपड्यावर असते ना ते त्यांच्यावरच अत्याचार होते. तर हे मुद्द्याचं बोलायचं. जे लोक म्हणतात ना लांडे कपडे घालतात, असं करतात, तसं करतात, मग असं होणारच ना, त्या लोकांना मला हे सांगायचंय. आणि मला त्या सरकारला बी सांगायचंय, रातोरात नोटाबंदी होऊ शकते, रातोरात लॉकडाऊन होऊ शकतं, रातोरात सरकार बदलू शकतं, मग रातोरात एका बलात्काऱ्याला फाशी का होऊ शकत नाही? तुम्हाला होत, तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही सजा द्यायला ज्या कुटुंबाच्या मुलींवर अत्याचार झालेत त्यांच्या हातात देऊन बघा. 0 मिनिटात तुम्हाला त्रास घ्यायची गरजच नाही. लगेच लगेच म्हणजे 0 मिनिटात त्याचा नायनाट करून टाकते ना. जे कधी माशी मारीत नाहीत ना, ते कशी त्याला उभा जाळतात बघा, त्याचे कसे 50 तुकडे करून शिजायला घालतात का नाही बघा. तुम्ही फक्त देऊन बघा. सरकारला त्रास घ्यायची गरजच नाही. पण ही सरकार ना झोपलेलंच आहे असं वाटतं मला. या सरकारवर विश्वासच ठेवायला पाहिजे नाही. पोलिसांना तर कळवायचंच नाही. ज्या ठिकाणी आपल्याला कळलं ना ह्याची चुकी आहे, त्या ठिकाणी कापायचं त्याला, बाकी पुढचे पुढे बघता येईल. बरोबर आहे का नाही? मग परत असं कुणी चुकीच करणार नाही ना. हे मला मुद्द्याचं बोलायचं आहे. आणि ह्याच्यावर भरपूर लोकांनी बोलले तर, आणि सोशल मीडिया जेव्हापासून आली ना तेव्हापासून हे प्रकरण जास्त उघडे पडायला लागले. तर पहिले न्यूजवाले काही एवढे उघडं पडत नव्हतं, असं काही नव्हतं, पण जसंपासून सोशल मीडिया आली ना आणि तेव्हापासून हे जास्त प्रकरण उघडे पडायला लागले. तर एवढंच मला मुद्द्याचं बोलायचं होतं. काही चुकीचं बोलले असेल तर मला माफ करा.